आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग शिरोळ तालुका यांच्या वतीने जयसिंगपूर क्रांती चौक येथे पक्षाचे चिन्ह तुतारी याचा अनावरण सोहळा व नूतन पदाधिकारी निवडी. माजी आमदार राजीवजी आवळे साहेब यांनी नूतन पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या व तुतारी वाजवून पक्षाच्या चिन्हाचे अनावरण सोहळा पार पडला. यावेळी बोलताना शिरोळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार तळागाळातील कार्यकर्त्यांच्यापर्यंत व घरोघरी पक्षाचे चिन्ह पोचवावे व येणाऱ्या विधानसभा लोकसभा निवडणुकीवेळी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचे सरकार स्थापन करावे अशी भावना त्यांनी व्यक्त केली व सामाजिक न्याय विभागाचे कामकाज कौतुकास्पद आहे असे बोलताना त्यांनी कार्यकर्त्यांची कौतुक केले. त्यांनी यावेळी या कार्यक्रमासाठी जिल्हाध्यक्ष VB Patil साहेब, RKG Pawar यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमासाठी उपस्थित हातकणंगले तालुका युवकचे अध्यक्ष राहुलजी आवळे, सामाजिक न्यायचे जिल्हाध्यक्ष संदीप बिरनगे, सामाजिक न्यायचे विधानसभा अध्यक्ष सुनील कांबळे, सचिव अरुण भंडारे, जयसिंगपूर नूतन शहराध्यक्ष निलेश कांबळे, उपाध्यक्ष संकेत गुळीक, शिरोळ तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, शहराध्यक्ष तानाजी आलासे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश माने, अण्णाप्पा आवळे, सतीश देसाई, प्रदीप लोंढे, किरण कुरणे, सामाजिक न्यायाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग सर्व पदाधिकारी यांनी केले होते.